ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याला प्रश्न आलेला आहे आणि तो प्रश्न येणं साहजिक होतं, पण हा प्रश्न खूप उशीर आला आहे आपल्याकडे, कारण माझ्या आठवणीत नव्हतं की आषाढामध्ये म्हणजे आखाडामध्ये म्हणतात बोलीभाषेमध्ये, हे आसरा, सात आसराचं पूजन केलं जातं शुक्रवारी आणि मंगळवारी देवीच्या वारी. तर महाराज म्हटले, तुम्ही या वर्षात तुम्ही तसा काही व्हिडिओ वगैरे टाकला नाही आसराचं पूजनाबद्दल, तरी आता तरी टाका, म्हणजे शेवटच्या टप्प्यात तरी महिना संपत आला तरी तुमचं टाकणं झालं नाही. हो, माझ्या आठवणीतच नव्हतं, खरंच सांगतो तुम्हाला, आठवणच राहील नाही. बरी केली तुम्ही आठवण करून दिली मला. तर मंडळी, आपण आसरा देवी म्हणतो त्यांना, त्याला जलदेवताही म्हणतो आपण कोणी. तर हे जलदेवता हे आपलं शेत असेल त्या ठिकाणी जलदेवता ही पूजल्या जाते, कारण शेतामध्ये विहीर असते, विहीर अथवा बोर असेल, बोरवेल या ठिकाणी आता लोक करत नाहीत तेवढं, पण जे करत असतील ते ठीकच आहे. पूर्वी जुन्या आसरा असायच्या, आसरा देवी असायच्या, आणि खरं तर ती आसरा देवीची स्थापना ही कशी असायची पूर्वी, पूर्वीच्या काळी तीन नद्यांचा संगम, म्हणजे नद्या असे एकमेकाला तीन ठिकाण मिळालेल्या असायच्या, दोन नद्या अशा झाल्यानंतर एक तिथून एक चाललेले असायचे, म्हणजे त्रिवेणी संगम. ज्या ठिकाणी त्रिवेणी संगम नद्याचा आहे त्या ठिकाणी ह्या देवीचं वास्तव्य असायचं, जलदेवतेचं. आणि ह्या जलदेवता साती आसरा म्हणायची त्यांना, आसरा, आसरा देवी. आणि ही आसरा देवी ही आपल्या कुटुंबात सुख सौख्य आनंद राहावा यासाठी या आसरा देवीची सात आसरांची पूजा केली जात असे. पूर्वी करत होते, आता लोक जास्त करत नाहीत. हम्म आता ज्यांना करायचंय त्यासाठी मी माहिती देतोय फक्त.
हं? तर ही आसरा देवीची पूजा अति आवश्यक आहे, कारण आसराचे बरेच वेळेस आसरा देवीचे नवस केले जात असे. एखादं बाळ आपल्या घरात वाचत नसेल, महिना दोन महिन्याचा गर्भपात होत असेल, काही असेल तर त्या आसरा देवीचा नवस बोलल्या जायचे. अगर कुणीतरी जाणते वगैरे तुम्हाला अमुक अमुक ठिकाणची आसरा देवीचा त्रास आहे, त्याचा नवस आहे असं काढून दिल्या जायचं. हं? तर ह्या आसरा देवी ही घरात जेणेकरून शक्यतो महिलांना यांचा त्रास जास्त असतो, या देवींचा महिला जास्त कॅप्चर होतात. तर या देवींना प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या आसरा देवीला आषाढामध्ये कोणत्याही वारी, शुक्रवार अथवा मंगळवारी देवीचा जो वार असतो त्या वारी पूजन केलं जातं. आता आसरा देवीचे विधी हा फार मोठा आहे, तेवढा मी सांगू शकत नाही. हं? याचे काही भक्त आहेत, ते भक्त याबद्दल खूप काही माहिती देऊ शकतात. हं? त्यांचे त्यांचे आसरा देवीचं नवस म्हणजे त्यांना खणा नारळानं ओटी भरणं वगैरे बराचसा तो मोठा प्रोग्राम येतो, घोगऱ्यान वगैरे नैवेद्य त्याचा खूप खूप मोठा आहे. मी गेल्या वर्षी तो व्हिडिओ टाकला होता, जी आपल्या एक ताई त्यांनी मला त्याची माहिती दिली होती की ते पूजा करत होता, ते करतात तशा पूजा. तर कसं कसं असतं, खूप खूप साज शृंगार असतात त्याचे, खूप काही असतं त्या त्याच्यात. त्यांनी चांगली म्हणजे पूजा केली जाते त्याची. आता तुम्हाला ह्या गोष्टी जरी शक्य नसेल तरी साधी सिंपल पूजा करा. त्यांना नैवेद्य म्हणजे काय असतात, गव्हाच्या पिठाची अशी बारीक छोटे छोटे नैवेद्य असतात, घोगऱ्या म्हणून गहू शिजवून, हरभरे शिजवून ह्या अशा त्याचा नैवेद्य केला जातो. त्यांना हिरव्या कपड्याची आवड असते म्हणून हिरव्या कपड्याच्या पीस वगैरे ओटी भरतात आसरा देवीची. ह्या अशा प्रकार केल्या जात होता. आता आपल्याला मंगळवार राहिलेला आहे देवीचा आता येणारा, तर ज्यांनी का राहिली त्यांनी पूजा करून घ्या, कारण ही पूजा करणं सुद्धा गरजेचं असतं. जरी तुमच्या शेतामध्ये तुम्हाला नदी किनारी नसेल तुमच्या आसरा देवी, तुमच्या बोरपशी असू शकतात, जलदेवता म्हणतो आपण त्यांना, तिथे असू शकतात. विहिरीवर जुन्या काळात जुन्या विहिरीवर वगैरे हे आसरा असतातच. तर त्यांना सर्वप्रथम शेंदूर वगैरे लावायचा असतो. ही पूजा ती तुम्ही ज्यावेळेस तुम्ही करायचं ठरवलंय त्यावेळेस तुम्हाला त्याची माहिती भेटेल.
तर ते तुम्ही पूजन करून घ्या. फक्त एक आठवण मला करून दिली होती म्हणून मी हा व्हिडिओ टाकलाय. तर आसरा देवीची पूजा केल्यानंतर घरामध्ये सौख्य सुख समाधान लाभतं. घरातील बाळांना जो काही त्रास होत असतो, बाहेरली बाधा होते, काही होतं, हे दूर होतात. त्याच्यामुळे घरातील स्त्रिया अशी किरकिर वगैरे करत असत्या, ताणतणाव घेत असतील, ते पण दूर होतं. कारण त्यांची शांती समाधान केलं तर घरामध्ये खूप चांगला प्रकार आहे, अनुभव आहे लोकांचा. त्याच्यासाठी सांगतो, ही काय अंधश्रद्धा वगैरे काही नाही, एक आलेली परंपरा आहे. आपण अंधश्रद्धा वगैरे करायची नाही, परंतु हे आपल्याला आपल्या चांगल्यासाठी ही पूजा करायची. मी तुम्हाला म्हणत नाही काहीतरी अंधश्रद्धेनं काहीतरी विपरीत गोष्टी करा, अजिबात करायच्या नाही तशा गोष्टी. एक साधी सिंपल पूजा करायची, आपलं नैवेद्य वगैरे, खण नारळाची ओटी भरणं, श्रीफळ फोडणं, प्रसाद देणं, बस दर्शन घेऊन घरी येणं, एवढंच करायचं आपल्याला. तेही आता एक मंगळवार राहिलाय, त्यापूर्वी करा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि जलदेवतेने, आसरा देवीने तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देवो अशी मी आसरादेवी चरणी प्रार्थना करतो. आणि मंडळी, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.